Shree Swami Samarth. मित्रांनो, आजचे 7 फेब्रुवारी 2025 वार शुक्रवारचे सिंह राशीचे दैनिक राशी भविष्य कसा असेल आजचा दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे सिंह राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, तुमचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून प्रयत्न करत राहा, तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडूनही सहकार्य मिळणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासातील त्यांच्या चालू समस्या त्या सोडवल्या जातील आणि त्यांना दिलासा मिळेल. वडिलोपार्जित समस्या सोडवता येऊ शकतात. इतरांच्या प्रभावात येऊ नका. कोणत्याही वैयक्तिक बाबींमध्ये ढवळाढवळ करू नका, अन्यथा संबंध बिघडू शकतात. तुमचा दैनंदिन दिनक्रम अव्यवस्थित होईल. तुमचा राग नियंत्रित करा. मत्सरामुळे कोणीतरी तुमच्याबद्दल अफवा पसरवू शकतात. व्यवसायातील सध्याच्या घडामोडींकडे लक्ष द्या. यावेळी धोकादायक कामांमध्ये पैसे गुंतवू नका, नुकसान होण्याची शक्यता आहे. नोकरी करणारे लोक अधिकाऱ्यांच्या मदतीने त्यांचे ध्येय साध्य करू शकतील. पदोन्नतीची शक्यताही आहे. वैवाहिक जीवन आनंदी राहील. कुटुंबात आनंद आणि शांतीचे वातावरण राहील. विवाहबाह्य संबंधांमुळे बदनामी होऊ शकते. तुम्हाला नम्र राहावे लागेल. ताणतणाव आणि चिंता तुमच्या मानसिक शांतीवर नकारात्मक परिणाम करू शकतात. योग आणि ध्यान हे तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा एक भाग बनवणे महत्त्वाचे असू शकते. आयुष्यात गोडवा येईल. व्यवसायात किंवा गुंतवणुकीत नुकसान होण्याची शक्यता आहे. निसर्गात शांती आणा. अनावश्यक वाद टाळा. घर बांधणीच्या कामात पैसे खर्च होतील. तुम्ही कर्ज घेऊ शकतात. तुमचे तुमच्या शेजाऱ्यांशी चांगले संबंध राहतील. तज्ज्ञांचा सल्ला घेतल्याने तुमचे यश आणखी वाढू शकते. सहकाऱ्यांची भावना तुम्हाला उंचीवर घेऊन जाईल. टीम प्रोजेक्ट्समध्ये तुमची भूमिका महत्त्वाची असेल. आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग, ग्राफिक डिझाईन आणि कन्सल्टंट क्षेत्रात असलेले लोकांना यश येऊ शकते. तुमचे व्यावसायिक कौशल्य वाढवण्यासाठी तुम्ही प्रशिक्षण अभ्यासक्रमात प्रवेश घ्याल. सहकाऱ्यांशी चांगले समन्वय राखा. नातेसंबंधांमध्ये स्थिरता आणि भागीदारी वाढेल. तुमच्या जोडीदारासोबत भविष्यातील योजना बनवा. अविवाहित लोक एखाद्या कार्यक्रमात एखाद्या खास व्यक्तीला भेटू शकतात. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे विचार मन मोकळेपणाने शेअर करण्याची हीच योग्य वेळ आहे. आरोग्यात सुधारणा होईल. व्यायाम आणि संतुलित आहार तुमची ऊर्जा टिकवून ठेवेल. मानसिक आरोग्यासाठी सांघिक उपक्रमामध्ये सहभागी व्हा. जास्त वेळ स्क्रीनसमोर बसणे टाळा. हे होते सिंह राशीचे आजचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.